तुम्ही जे हे बघितलेत आहेत, या ज्या बिया आहेत, ह्याला आमच्या ग्रामीण भागात, आमच्या म्हणण्यापेक्षा तुमच्या देखील गजगा म्हणतात. गजगा हे जे पीक आहे ना, हे येतं खरं तर कुपाटी म्हणून शेताच्या शेजारी. आणि ह्या पिकाच्या ज्या कोया असतात किंवा त्याचं जे आवरण असतं ते काटेदार असतं आणि त्या काटेदार आवरणाच्या मध्ये हा गजगा असतो. आता या गजग्याचं होतं काय, तर मी ज्यावेळेस लहानपणी होतो का, तेव्हा गोट्याऐवजी हे गजगे खेळले जायचे. आणि कसा खेळ होता, महिलांचा एक असा खेळ असायचा जे की बाबा या अशा पद्धतीने राहायचं आणि हा खेळ प्रत्येक घरी खेळला जायचा आणि प्रत्येक ठिकाणी पोरं देखील खेळायचे. नंतरच्या काळात गोट्या आल्या आणि या गोट्यांनी गजगा आउटडेटेड केला, नाहीतर त्याच्या आधी आणे आटाने याच्यावर हे गजगे खेळले जात होते. आता तो काळ राहिलेला नाही. ही जी घटना आहे ही 20-25 वर्षापूर्वीची आहे. आता माझ्या मुलाला विचारलं तर हे काय आहे, तर ते गोटी म्हणेल लांबून बघितलं आणि जवळ आल्या त्याला गजगा दिसेल, पण त्याला माहीत नसेल त्याचा बाप, त्याचे आजोबा आणि आजोबाचे आजोबा या गजग्यांच्या खेळावरच त्यांचं लहानपण काढीत होते. या गजग्यासोबत बऱ्याच आठवणी आहेत. आता हा व्हिडिओ बघता बघता बऱ्याच जणांच्या आठवणी जाग्या होतील. मात्र जे आता 20 वर्षापेक्षा कमी वयाचे हे व्हिडिओ बघत असतील त्यांना खरं तर गजगा माहीतच नसेल आणि शहरात राहणाऱ्याला तर अजिबात माहीत नसेल. कसा वाटला गजगा नक्की कॉमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.